नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची पुणे आयोजित भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन संस्कृत शुद्ध श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेमध्ये 2025मध्ये मी सौ अनुराधा राहुल चन्नशेट्टी पंचम गटातून सहभागी होत आहे. माझा विषय आहे आरोग्य. गीता जीवन कसे जगावे, जीवनाचा अर्थ समजून घेऊन निरनिराळ्या मार्गाने मोक्षप्राप्तीचा मार्ग विस्तारपणे सांगणारा ग्रंथ आहे. ज्ञानमार्ग, कर्ममार्ग, भक्तिमार्ग हे त्यातील हे तीन मुख्य आहेत. भगवंताचे तत्वस्वरूप जाणून घेऊन त्याची उपासना करणे व त्याला प्राप्ती करून घेणे हे ज्ञानमार्ग म्हणले आहे. व सर्व इंद्रियांनी विविध कर्म करीत असताना सर्व शक्तिमान असलेल्या परमेश्वराला स्मरण करून केलेल्या कर्माचा कर्तेपणा स्वतःकडे न घेता तो परमेश्वराला अर्पण करणे व मोक्ष मिळवणे म्हणजे कर्ममार्ग होय. व सतत मन, बुद्धी व इंद्रिय भगवंताच्या स्वरूपात तल्लीन राहून केलेल्या कर्माला भक्तिमार्ग असे म्हणलेले आहे. हे सर्व तत्वज्ञान आपण आत्मसात करून जर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोग करून घेतला तर खऱ्या अर्थाने आपण भगवद्गीता शिकलो असं म्हणू शकतो. पण हे साध्य करायचं असेल तर आपल्याला एक माध्यम हवं व ते माध्यम म्हणजे आपलं शरीर आहे. हे शरीरच नसेल तर ह्या गोष्टी साध्य होऊ शकत नाही. कोणी म्हणले आहे, सिर सलामत तो पगडी 50. म्हणून असं हे बहुमूल्य शरीर आपण निरोगी व संयमशील ठेवून कसं त्याचा मोक्षप्राप्तीसाठी उपयोग करून घेता येईल ह्याचं महत्त्व सांगणारा अध्याय क्रमांक 6, भगवद्गीतेमधला अध्याय क्रमांक 6 आत्मसंयम योग मधले मी दोन श्लोक निवडलेले आहेत. तर श्लोक असे प्रमाणे आहेत. पहिला श्लोक, नात्यश्नतस्तु योगोस्ति न चैकान्तमनश्नतः न चाति स्वप्नशीलस्य जाग्रतो नैव चार्जुन. ह्याचा अर्थ असा आहे की जो माणूस अत्यधिक खातो किंवा अल्प खातो किंवा जो पुरेशी झोप घेत नाही आणि खूपच झोपतो, मग तो ह्या योगाचा अधिकारी म्हणून मानला जात नाही. दुसरा श्लोक, युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्तस्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखा. याचा अर्थ असा आहे, जो व्यक्ती आपले आहार, विहार, कर्म, झोप, निद्रा, करमणूक, कर्तव्य करण्याच्या सवयीमध्ये नियमितता ठेवतो, मग तो ह्या योगाभ्यासाद्वारे ह्या सर्व संसारिक दुःखाचे निदान करू शकतो. भगवंत अर्जुनाला असं म्हणतात की योग खरोखर म्हणशील तर मोक्ष मिळवून देणारा आहे, पण ते साध्य करायचं असेल तर आपल्याला एक माध्यम आहे, माध्यम हवंय व ते माध्यम म्हणजे आपलं शरीर आहे. म्हणून शरीराचे नियमन असणे फार महत्त्वाचे आहे. जो व्यक्ती अत्यधिक खातो किंवा जो आपले आळसाने झोपेच्या अधीन गेलेला आहे, मग तो योगाचा अधिकारी म्हणून मानला जात नाही. अथवा जो दुर्घाताने आपली भूक मारतो, जेवण कमी करतो, झोपेचे नाव न घेता अभिमान बाळगतो, मग त्याचे शरीर सुद्धा त्याच्या अधीन राहत नाही. मग त्याला हे योग्य कुठून साध्य होणार? म्हणून विषयाचे अति म्हणजे आपण सगळ्या गोष्टी नियमित ठेवायला पाहिजे असं ह्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. युक्त आहार तेही जर लोक उपवास करतात, कडक उपवास करतात, आपली भूक मारून उपवास करतात, पण उपवासाचा खरा हेतू तर भगवंताच्या सानिध्यात जास्तीत जास्त राहणे हा असतो. पण होते उलटच, एकतर एकादशी दुप्पट खाशी, नाहीतर थोडेफार खाऊन, नाहीतर काहीच न खाल्ल्यामुळे सगळे लक्ष भुकेकडे राहून जाते आणि जे काही थोडेफार खाऊन प्रभुभोजन झाले असते ते सुद्धा होत नाही. म्हणून युक्त आहार म्हणजे सात्विक आहार आपल्या शरीराला जेवढे पाहिजे ते नियमित घेतले पाहिजे. ही झाली आहाराची नियमितता. तशीच परिमितता म्हणजे जीवनात प्रत्येक बाबतीत परिमितता हवी, म्हणजे आपल्या प्रत्येक इंद्रियांवर पहारा असावा, मोजमाप असावा. मी जास्त खात तर नाही ना, मी जास्त झोपत तरी नाही ना, मी वाईट काम तर करत नाही ना, ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष पाहिजे. युक्त आहार तेही जर सात्विक आहार असेल, जर ते आधी आपण भगवंताला अर्पण करून मग त्याचा प्रसाद म्हणून जर आपण सेवन केलं तर मोक्ष प्राप्ती मिळवण्यासाठी शरीराची साथ मिळण्यास नक्कीच उपयुक्त ठरेल. दुसरी गोष्ट आहे युक्त विहार म्हणजेच करमणूक किंवा श्रम परिहार. आपण ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की मी कुणाच वाईट पुस्तके तर वाचत नाही ना, मी कुणाच्या माझ्या कानाने निंदन स्तुती तर ऐकत नाही ना, मी वाईट गोष्टी तरी बघत नाही ना, ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आजकालच्या आधुनिक दुनियामध्ये करमणुकीचे खूप सारे साधने आहेत, पण त्यातले योग्य कुठले तेच निवडावे, जेणेकरून आपल्याला मानसिक उन्नती तर होईल, तसेच आपल्याला ज्ञानही मिळेल आणि तसेच आपल्या मनाला शांती व समाधान लाभेल. असेच करमणुकीचे साधन आपण निवडले पाहिजे. तिसरी गोष्ट आहे युक्त चेष्टस्य कर्मसु, म्हणजे निर्वाहाकरता उपयुक्त कर्म कर्तव्य पालन किंवा उदरनिर्वाहाकरता लागणारे कर्म. उदाहरण स्त्री असेल तर स्वयंपाक करणे, मग त्याच्यासाठी आधी पूर्वतयारी करणे, वातावरण शुद्धी करणे हे नियमित व्हायलाच पाहिजे. प्रसन्न मनाने प्रसन्न वातावरणात शिजवलेले अन्न ग्रहण करणाऱ्याला सुद्धा प्रसन्न करतात. म्हणून हे सगळ्या गोष्टी नियमित व्हायला पाहिजे.
अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. त्याच्या सेवनाने शरीराचे पोषण तर नक्कीच होते, तसेच आत्मकल्याणासाठी मोक्ष साधता येते. पुरुष असेल तर स्वकष्टाने कमाई करून कुटुंबाचे भरण पोषण करणे, तसेच मुलांचे सांभाळ करणे हे त्याचं कर्तव्य आहे. हे सगळ्या गोष्टी नियमित व्हायला पाहिजे. चौथी गोष्ट आहे झोप किंवा निद्रा. थकून परिश्रम करून थकलेल्या शरीराला हे झोप ही फार महत्त्वाची आहे. म्हणजे झोप पण नियमित पाहिजे. असंही नको की आळसाने पूर्ण झोपेच्या अधीन गेलेले आहेत, तर थकलेल्या शरीराला जेवढी झोप पुरेशी आहे तेवढं घेणे गरजेचे आहे. म्हणून परमेश्वर प्राप्तीच्या मार्गामध्ये प्रत्येक क्षण खूप मोलाचा आहे, त्याचा उपयोग तो चांगला करावा, म्हणजे वेळ निद्रेमध्ये वाया घालवू नये. तर ह्या दोन श्लोकातनं मला असं सांगायचं आहे की आपला आहार, विहार, करमणूक करण्याचे साधने, झोप, निद्रा, कर्म करण्याचे साधने ह्या सगळ्या नियमित असलेला हवे, मग आपल्याला नक्कीच मोक्ष मिळेल. धन्यवाद.